आपण चांदोली या गावी पोचलोय आपल्या. तर गाडी मंदिराजवळ लावलेली आहे. अंबा माताचं मंदिर आहे. तुम्हाला माझ्या जन्मासाठी नवस इथं केलेलं होतं असं आई सांगते. असं निसर्ग सौंदर्य बघा कसं आहे जबरदस्त. इथले ब्लॉग येतील तुम्हाला ज्या ज्यावेळी राहायचा प्रसंग येईल गडबडीत आरामशीर त्यावेळेला दाखवू. बाळूमामाचं मंदिर आहे, दर्शन घेतलं आपण बाळूमामाच्या मंदिराचं. पण खूप आता गर्दी व्हायला लागल्या. पप्पा सांगत होते 1-1 हजार माणसं अमावस्येला जेवायला. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. नवीन एक vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल आपण पालीला जाऊन आलो, भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळं गाडीची काय अवस्था झाल्या बघितल्या तुम्ही. तर आज टेप बसवायचं असं, म्युझिक सिस्टम बसवायचं असं डोक्यात आहे आणि एकदम झिरो प्राईसमध्ये बसणार आहे. कसं काय आहे ते तुम्हाला नक्की पुढं सांगतो. तर आता काय होतं, ब्लॉग बनवत बनवत खूप मोठा ब्लॉग व्हायला लागला आहे, साधारणतः 30 मिनटं असं. तर आपल्याला कॉम्पॅक्टमध्ये बसवायचं, कमी वेळेत तुम्हाला माहिती द्यायची आहे. तर चला तर मग सुरुवात करूया.
आणि बाळा ये लवकर. झाला की तुम्ही आणि मंगेश झाला. हार घाला, हार घाला तुम्ही. घाला म्हणते फोटो घे रे पप्पांचा.
हो. आमच्या गावी पूजनाचा कार्यक्रम चालू आहे. हे प्रकाशभाई माझे मित्र आहेत, वर्गमित्र. आपण चांदोली या गावी पोचलोय आपल्या. तर गाडी मंदिराजवळ लावलेली आहे. अंबा माताचं मंदिर आहे. तुम्हाला मागं सांगितल्याप्रमाणे आमची गावची देवी ही बाहेरच्या लोकांना जास्त पावते. आम्हाला पावतेच पावते, पण बाहेरच्या लोकांना जास्त पावते. कधी अनुभव घ्यायचा असेल तर नक्की एकदा दर्शन देऊन बघा तुम्ही. तर दर्शन घेऊया आणि मग पुढे एक गणपतीचं मंदिर आहे, जे जुनं आम्ही पहिलं जायचं दर संकष्टीला चालत जायचं, तिथलं एक दर्शन घ्यायचं आणि मग इथला प्रवास आपण संपवूया. जस्ट टाइम कमी. नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे एक काळाम्मा देवी, श्री गोडावली देवी आणि निनाई देवी. तर तुम्हाला यात्रेत याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर याचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे गणपतीचं मंदिर आहे तेही तुम्हाला दाखवतो. आपण दर्शन घेऊया आणि निघूया. अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
या की तसं ते 10 चालू.
कोण आहे?
देवबापाला पाणी देते. काय म्हणते?
बस, thank you very much.
सोनू डारळ एकच झाले जवळजवळ. घर बघा की.
सगळ्यांच्या शेतीच आहे.
हम्म?
शेतीशिवाय म्हणून आपल्या हाय.
होय.
शेत नसलं की काय नाही.
आपण पोहोचलोय गणपती मंदिराजवळ. हे मंदिर साधारणतः किती वर्षापूर्वीच आहे मम्मी? माझ्या जन्माच्या अगोदर बसून.
तुझ्या जन्माच्या आधी
तर सगळे गाडीतनं
तुला नमस्कार.
माझ्या जन्मासाठी नवस इथं केलेलं होतं असं आई सांगते. असं निसर्ग सौंदर्य बघा कसं आहे जबरदस्त. इथले ब्लॉग येतील तुम्हाला, ज्या ज्यावेळी राहायचा प्रसंग येईल गडबडीत आरामशीर त्यावेळेला दाखवू. बरंच काही बघण्यासारखं आहे. तर हे गणपतीचं मंदिर साधारणतः 50 वर्षापेक्षा जास्त जुनं म्हणायला काय हरकत नाही. तर हे गणपतीची मूर्ती ह्या एक जवळ तळ आहे, त्या तळ्यामध्ये नांगरताना सापडलेली होती आणि नंतर स्थानापन्न करण्यात आली. त्यानंतरच हे गणपतीचं मंदिर आत्ता डेव्हलप केलेलं आहे आत्ता सध्या, कारण छोटंसंच होतं पहिल्यांदा. त्या दर संकष्टीच्या वेळी आपलं यायचं, चालत यायचं. साधारणतः 3 किलोमीटरचा प्रवास आहे, 3, 3.5, 4 किलोमीटरचा. आंबे तोडायचं, चिंचा वगैरे आणि दर्शन घेऊन जायचं. हे लहानपणी बरंच रुटीन होतं. आत्ता ते कालांतराने भरपूर कमी झालं. आता काय प्रत्येकाकडे गाड्या झाल्या, त्यामुळे गाड्या घेऊन सगळेजण येतात. तर काय गाडी अशी मंदिरासमोर लावायची ती एक पद्धत असते जुनी, आणि नंतर दर्शन घ्यायचं आणि आपण निघूया. पैसे मोठा बंडल टाकतात काय? बाळूमामाचं मंदिर आहे. दर्शन घेतलं आपण बाळूमामाच्या मंदिराचं, कारण खूप आता गर्दी व्हायला लागल्या. पप्पा सांगत होते 1-1 हजार माणसं अमावस्येला जेवायला इथं असतात.
हे बघा अशा पद्धतीने मंदिर. वातावरण बघा, तुम्हाला वातावरण बघितलं लक्षात येईल कसं झाडं बिडं, एक नंबर काम आहे. तर आता काय ते प्रत्येक वेळी ब्लॉग खूप मोठा व्हायला लागला आहे. तर आता आपण ठरवले थोडंसं कॉम्पॅक्टमध्ये आणायचं आहे. जर पुढं काय पुढचा काय प्लॅन झाला तर त्या पद्धतीनं तो ब्लॉग सेकंड दुसऱ्या दिवसामध्ये आपण घेऊया. तर बाळूमामाचं दर्शन घेऊन हा ब्लॉग आपण आज इथेच संपवूया. चला तर मग, जय महाराष्ट्र.